आपला इंडियन जुगाड आहे.
<laughs> हो.
हा?
हातावरती पण करतात, असं हातावरती गोळा घ्यायचा आणि असं टाकायचा. तर तू काय खाणार आहे?
तू काय खाणार? मेदूवडा खाणार की डोसा खाणार आहेस?
मेदू.
मेदू.
कलर बघ किती मस्त आलाय सांबरला, जसा हवा तसा कलर आलाय, छान
वा, एक नंबर.
मस्त.
आता हे चांगली उकळी आले ना की आणखीन कलर छान येईल. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. घरी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे, South Indian dish. त्यामध्ये डोसे, इडली आणि बघूया इडली किंवा काय करूया, मेदू वडा करूया.
मेंदू.
सो प्रांजूला आता सकाळची वेळ प्रांजूला सोडायला चाललोय मी ट्युशनला. दुपारचा बेत किंवा संध्याकाळी वेळ काहीतरी प्लॅन करूया. तर सगळ्यात पहिले जाऊन भाज्या पण आणायच्या मला बाजारात ना, आणि नंतर मग सगळी तयारी होणार आहे. चला जाऊया. सगळ्यात पहिलं प्रांजूला जायचं सकाळी सोडून नाश्ता झाला प्रांजूचा. चला, सकाळची वेळ इकडे वर्षा सगळी घरातली पहिली साफसफाई, नंतर बाकीची कामं असतात सगळी. प्रज्ञा उठून परत झोपलाय. इकडे अन्नाच आहे, मसाले ऑर्डर कंटिन्यू चालू असतात.
Good morning.
सकाळची काम असतात अशी, प्रांजूला सोडायचं, बाजारात भाजीपाला आणायचा, तीच करायची. आता बाहेर जाऊ. वातावरण मस्त क्लिअर झालं. सकाळचं धुकं धुकं असतं एकदम. हा हा हा, मस्त वाटतंय, थंड थंड गार वातावरण एकदम चिल. आलोय घरी आणि आता वर्षाने इडली गेले. आज सकाळी नाश्त्याला इडली, रात्री काहीतरी वेगळं करूया. तर आता इडलीसाठी पूर्ण सगळी तयारी इकडे ऑलरेडी बाहेर गेलो तेव्हा सगळं रेडी ठेवलेलं आणि बनवायला पण घेतलं आणि झाले पण रेडी. बघा. आणि ही चटणी खास केली, ग्रीन चटणी
ग्रीन चटणी.
बघा. मस्त आलं एकदम. आणि आपलं भांडं खूप अगोदरचं भांडं आहे आणि मस्त त्यात इडल्या पण चांगल्या येतात, सॉफ्ट आहेत. आणि ह्याचं पीठ कसं ठेवलं याचा व्हिडिओ आपण मागे दाखवलाय तुम्हाला. पण हे आज आमच्या घरी नाश्त्यामधला पदार्थ आहे. तर आता नाश्ता झालेला आहे आणि दुपारी आमचं एक काम आहे. आपला मसाल्याचा व्यवसाय आहे. गेल्या काही वर्षापासून आपण मसाले सुद्धा विकतो. तर हे मसाले कसे बनवतो याचा व्हिडिओ आम्ही अगोदर तुम्हाला दाखवलेला आहे. 3-4 एक व्हिडिओ असतील आपण कसे मसाले बनवतो बॅकग्राऊंडला. हे मसाले बनवताना आपल्याला काही मिरच्या लागतात. त्या मिरच्या सध्या बाजारामध्ये नवीन सध्या माल आलेला आहे. तर त्याचा भाव काढण्यासाठी आम्हाला जायचं आहे. त्यासाठी दुपारी आम्हाला जायचं आहे. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला मी माझे स्किन केअर रुटीन पण सांगणार आहे, कारण बाहेर खूप कडक ऊन पडते ना. थंडीच्या मोसमामध्ये सकाळच्या वेळेस थंडी आणि दुपारच्या वेळेस एवढं कडक ऊन पडतं ना की विचारू नका. आणि यावेळेस आपण विचार करत असतो की कुठली सनस्क्रीन वापरायची, असा प्रत्येकाला प्रश्न पडतोच. आणि सनस्क्रीन बाजारात भरपूर अवेलेबल आहेतच, पण तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही, कारण मामाअर्थचं नवीन एक प्रोडक्ट आहे, vitamin C daily glow sunscreen.
हे तुम्ही वापराल तर तुम्हाला याचा चांगला बेनिफिट होईल. या क्रीममध्ये खास करून काय आहे, व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक. व्हिटॅमिन सी ज्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला ब्रायटन एक स्किन होते आपली, उज्जळपणा येतो आणि टर्मरिक म्हणजे हळदीमुळे आपल्या उन्हामध्ये जे आपली स्किन डॅमेज होते ती रिपेअर होते आणि एक आपल्या चेहऱ्याला उजळपणा पण येतो. सो ही क्रीम सध्या मी वापरतोय बाहेर उन्हात जायच्या अगोदर. आणखी दुसरी गोष्ट, ही क्रीम सेफ सर्टिफाईड आहे, सगळ्या स्किनसाठी सुटेबल आहे. त्याचप्रमाणे SPF 50, त्याचप्रमाणे PA triple प्लसचं सर्टिफिकेशन आहे, त्याच्यामुळे ही आपण वापरू शकतो डेली. आणि मी सध्या वापरतो, त्याचा मला चांगला बेनिफिट पण होते. सो तुम्ही सुद्धा वापरू शकता. आता मी कशी क्रीम वापरतोय ते जरा बघून घ्या. चेहरा मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे सगळ्यात पहिला. या सनस्क्रीनमध्ये खास दोन इन्ग्रेडियंट आहेत, ते म्हणजे व्हिटॅमिन सी आणि टर्मरिक. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या चेहऱ्याला उजळपणा येतो, टर्मरिक आपली स्किन डॅमेज झालेली असते रिपेअर करते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये SPF 50 आणि PA triple प्लसचं प्रोटेक्शन आहे, ज्याच्यामुळे आपल्या स्किनला उजळपणा येतो आणि आपली स्किन पण ग्लो करते. हे क्रीम लाईट वेटेड आहे. त्याचप्रमाणे ह्या क्रीममुळे आपल्या स्किनवरती कुठल्या प्रकारचे व्हाईट कास्ट राहत नाहीत. सेफ सर्टिफाईड आहे, टॉक्सिन फ्री ही क्रीम आहे. अशा प्रकारे तुम्ही सनस्क्रीन वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या चेहऱ्याची काळजी घेऊ शकता. दुपारचं कडक ऊन पडतं त्यावेळेस तुम्ही ही सनस्क्रीन जरूर वापरा. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की दादा ही सनस्क्रीन आम्ही ऑर्डर कशी करायची. संपूर्ण आपल्या s for satish YouTube फॅमिलीसाठी मामाअर्थ एक कुपन कोड देतं, FOR 2024. हे कुपन कोड तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल. तुम्ही जर हे प्रोडक्ट ऑर्डर करताना वापराल तर तुम्हाला एक 20%चा डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्यावरून तुम्ही ऑर्डर करा, तर हे कुपन कोड जरूर वापरा. मामाअर्थचे एक उद्दिष्ट आहे 2025 पर्यंत त्यांना 1 मिलियन ट्रीचे प्लांटेशन करायचे आहे. त्यांचा आपण जेव्हा एखादा प्रोडक्ट ऑर्डर करतो ते एका नवीन झाडासोबत लिंक करतात आणि ते झाडाची लागवड करतात आणि खूप चांगला त्यांचा उपक्रम आहे. मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट्स हे ऑनलाईन साईट जसं की फ्लिपकार्ट, Nykaa, Amazon सगळ्या साईटवरती उपलब्ध आहेत, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा ते उपलब्ध होतील. तुम्हाला जर तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध झाले तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. Thank you so much. बाजारात आलेलो आहोत आम्ही, तिकडे जास्त काही शूट नाही केलं. खऱ्या अर्थाने आपण हा एक डेडिकेटेड व्हिडिओ आपण करणार आहोत, खास करून मिरच्या किंवा अजून मार्केटमध्ये काय सध्या भाव आहे त्याचा एक व्हिडिओ आपण नक्की करू मार्केटला जाऊन, तर तो तुम्हाला नेक्स्ट टाइम बघायला मिळेल. पण मिरच्यांचा भाव काही मिरच्यांचा कमी झाला आणि काही मिरच्यांचा भाव वाढलेला पण आहे, तर हा दरवर्षी कमी जास्त होत असतो. तर मिरच्या आणि मसाल्यांचे काही इतर प्रोडक्ट्स यांचा आपण डेडिकेटेड व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आम्ही रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत व्हेज रेसिपी. जसं बोललोय तुम्हाला मेदूवडा आणि डोसे आणि South Indian dish आहे पूर्ण, त्याच्यामध्ये सांबार वगैरे असणार आहे. तयारी करतोय आता, दुपारीच करणार होतो ॲक्च्युली, पण आमचं जेवण एक्स्ट्रा होतं कालचं आणि डाळ वगैरे घातली नाही, ते होऊन झालं दुपारचं. तर आता रात्रीचं काहीतरी करूया बेल म्हणून आता रात्रीचं करतोय. सो आता व्हिडिओ कंटिन्यू करूया आपण. हे कुठे गेलात तुम्ही?
खाली गार्डन.
गार्डनमध्ये गेलात? किती मजा केलीस? भरपूर ना? आज काहीतरी स्पेशल बनते घरी, तुझ्या आवडीचा, तन्नूच्या आवडीचा काहीतरी बनवते मम्मी.
काय? काय बोलत?
बघा काय बनवते.
हे आहे उडदाची डाळ, त्याचा आपण बनवतो मेदूवडा.
अच्छा, मेदू वडा, मेंदू नाही मेदू.
मेदूवडा तर त्याच्यामध्ये तोच तो काय तो समजून घ्या.
हा
आणि ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेत, मिरची टाकले आणि थोडासा आल्याचा तुकडा घातलाय.
हा, अच्छा.
आणि हे आता आपल्याला बॅटर पूर्ण उडदाची डाळ डाळ हां,
पूर्ण हे कसलं आहे ते मिश्रण? पूर्ण उडदाचं डाळीचं पूर्ण पेस्ट केले आणि ते पूर्ण असं फेटून घ्यायचं चांगलं. आणि इकडे हे सांबार करायसाठी, सांबार करायचं, त्यामध्ये भोपळा घातलाय, शेवग्याच्या शेंगा, गाजर
सांबर, गाजर, बस,
आणि नंतर हे वापरणार थोडंसं वांग.
वांग, तुरीची डाळ ह्याच्यामध्ये आणि थोडीशी मसूर डाळ आहे, मिक्स डाळ घेतली, थोडीशी आपली मुगाची डाळ, मी तिन्ही डाळ मिक्स घेतले.
अच्छा, आणि इकडे आहे ते चिंच, चिंचेचं पाणी पण लागणार आहे, खोबरं लागणार आहे चटणीसाठी खास करून. तर हे सगळं साहित्य एक प्रिपरेशन होत आहे. मी तोपर्यंत वर्षाला ह्यातलं खोबरं काढून देतो आणि चटणी पण करायची आहे ना. बऱ्याच वेळी कसं असतं माहितीये का, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फिश, मासे किंवा असं काहीतरी नॉनव्हेज दिसतात ना बऱ्याच वेळेस. त्याचं गणित पण ते आहे, म्हणजे <laughs> बरेच युट्यूबर्स ना ते समजू शकतात बरोबर की त्यांना चांगले व्ह्यूज येतात. आणि बऱ्याच वेळेस आम्ही जेव्हा रेसिपी व्हिडिओ शूट नसतो ना तेव्हा आमच्या घरी पूर्ण व्हेजच असतं. म्हणजे आम्ही 80% तरी व्हेजच खातो घरी, पण ते व्हिडिओ शूट होत नाही आणि मग ते असं तेव्हा शूट होतं खास करून, तेव्हा काहीतरी प्लॅन करतो एक टॉपिक असा, मग तेव्हा तो व्हिडिओ होतो.
नॉनव्हेजचे व्हिडिओ असतं तेव्हा शूट करतो.
आणि अशा प्रकारचं आहे, हे रिअलिटी आहे घरी. पण कधी कधी असं तुम्हाला व्हेज पण दाखवत राहतो. अशा डाळीचं पूर्ण असं पेस्ट आहे, त्याच्यामध्येच एकदम परफेक्टली असे आपले मेदू वडे बनणार आहेत.
पहिला आपण सांबार आणि चटणी पहिले रेडी करूया.
सांभर चटणी करून घेऊया.
हां, म्हणजे कसं हे रेडी झालं की पटापट गरम गरम खायला.
प्रज्ञू फ्रेश झाला तू? जा फ्रेश होऊन तू अभ्यासाला बस लवकर. हा बेबी कशी बसली लवकर अभ्यासाला बसायला लवकर. हा प्रज्ञू थोडा लेट असतो, प्रज्ञू सांगून सांगून नंतर ऐकतो तो. तर प्रांजूची एक्झाम झालेली आहे आता, थर्ड युनिट टेस्ट, आता डायरेक्ट फायनल असेल ना. चला तू पण बसायला आता. हा डोळे जातात का खास करून. वांग वगैरे सगळे घेतलेले, मिक्स व्हेज असतात सगळ्या. चांगला शिजवून घेऊया थोड्या. तिकडे ठेवला कुकर आणि आता आपल्याला कुकरमध्ये डाळ घालायची आहे.
डाळ लावायची,
आणि किती शिट्ट्या काढायच्या?
थोडीशी हळद घालायची, ते मध्ये होऊन जाईल.
2 3, 3 शिट्ट्यामध्ये होऊन जाईल आरामात.
सांबार डाळ करायची तर कांदा घालायचा आपल्याला,
तू काय खाणार? मेदुडा खाणार की डोसा खाणार आहेस? मेदू, पदू मेदू खाणार आहे, भारी. मग बाकीची तयारी होते तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता हे डाळ शिजायला घातले आणि भाज्या पण उकळत आहेत. तर चटणीची तयारी करण्यासाठी काय करते वर्षा? खोबरा थोडासा किसून घेतलाय म्हणजे मिक्सरला, आणि त्यामध्ये आता घालतो की
मिरची घालायची.
सिटी पण झाले, 2-3 शिट्ट्या झाल्यात. जेव्हा शूटिंग करतो तेव्हा सिटी वाजायला सुरुवात होते.
आपण दर टायमाला ह्याच्यामध्ये कसं डाळ घालतो, लिया घालतो, काय बोलतात त्याला, चण्याची डाळ असते ना, भाजलेली ती घालतो. तर ह्यावेळेला आपण शेंगदाणे घालून चटणी बनवलं तर जरा वेगळी टेस्ट छान लागते, मस्त.
ओके, वेगळ्या पद्धतीने काहीतरी अशी केली आम्ही चटणी, पण अशी पण चांगली लागते.
हां, मस्त लागते अशी पण.
त्या साईडला बघताय मस्त आपली चटणी तयार होते. आता फोडणी द्यायची,
हे बघा मस्त
सोबत हाताबरोबर मीठ पण घालून घेऊया. बंद करून घेतला गॅस आणि चांगले थोडेसे शिजलेत पण थोडेसे एकदम कच्चे आहेत, तर ते जेव्हा आपण फायनल करू तेव्हा सांबारमध्ये शिजणार ते.
डाळीमध्ये शिजलं.
बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही रेसिपी दाखवतो त्यावेळेस क्लाउड किचन सुरू करणार की काय, फॅड आलंय. तसं नाही आहे काय, आम्ही रेसिपी पूर्वी पण दाखवत होतो, अजून पण दाखवतो. आपल्या घरी जे बनतं ते दाखवत असतो आणि जास्त करून आपले व्हिडिओ गावाकडचे असतात. मुंबईला आलो की बाहेर काय फिरणार, तुम्हाला सगळ्यांना माहिती असतं काय कुठे बघ ट्रॅव्हल करायसाठी गेलो तरच ते व्हिडिओ बनतात, नाहीतर मग आपल्या घरगुती काहीतरी व्हिडिओ असतात. अशी पण मंडळी आपली आहे भरपूर जण ज्यांना आपले घरगुती व्हिडिओज पण आवडतात बघायला, खास करून पनवेल आल्यावरती. सो त्यांच्यासाठी खास करून रेसिपी बनतात आणि असे काही व्हिडिओ असतात घरगुती. याच्यामध्ये काय घेतलंय, फक्त कढीपत्त्याची पानं, राय, तेलामध्ये मस्त फोडणी.
कढीपत्त्याची पानं आणि राई,
आता जर तुम्हाला ही ग्रीन हवी असेल चटणी थोडीशी तर कोथिंबीर ऍड करायची, मिरची अशी ऍड करून घ्यायची.
कोथिंबीर, मिरची, लसूण घालून ती पण तशी पण चटणी होते. वेगळ्या प्रकारची.
ही प्रांजू म्हटली की व्हाईट चटणी पाहिजे तिला, अशी ही जी अशी आवडीच्या म्हणून अशी केली मी.
म्हणून व्हायचं.
मस्त शिजले, काढून घ्यायची. आणि हे डाळी अशा दोन्ही मिक्स झाल्यावरती, कांदा वगैरे मिक्स झाल्यावरती छान नरम पण होते ती आणखी. आलं लसूणची पेस्ट आहे.
आलं लसूण,
फोडणीची तयारी, तेल घातले आणि राई म्हणजे मोहरी तळली पाहिजे चांगली, मस्त फ्राय झाली पाहिजे. खडी मिरची,
मेथीचे दाणे,
मेथीचे दाणे थोडे,
थोडंसं जिरं, कढीपत्त्याचे पानं, हिंग थोडं,
ते सगळं साहित्य रेडी असलं ना की पटापट होतं असं.
कांदा उभा चिरून घेतलेला,
उभा चिरलेला कांदा, राई, जिरा, मेथीचे दाणे, मिरची, कढीपत्ता आणि वरून कांदा घातला आणि आता चांगला मस्त फोडणी तयार होते इकडे. पेस्ट घालूया आलं लसूण.
थोडी पेस्ट. तुम्ही आलं लसूण किसून घातलं तरी पण चालेल, माझ्याकडे पेस्ट आहे तशी.
हा तसं पण
कोथिंबीर थोडीशी मी मिरची वगैरे घातली त्याच्यामध्ये.
हिरवी मिरची घातल्या. असं कधीतरी चेंज मस्त वाटतं ना घरी.
हो तेच ना, आपण कसं रोज
आणि एरवी आम्ही करत पण असतो असं.
आमचं जास्त करून कसं गाव कोकणातल्या पद्धतीने जसं वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण करून जास्त आमचं जेवण घरात जास्त बनतं.
हा डाळीचं जेवण असतं ते,
तुम्हाला तर माहितीच आहे रेसिपी, आम्ही किती वेळा शेअर पण केल्यात. कांदा खोबरा वाटण हे आमचं कडधान्यामध्ये लागतं, गोडा मसाला बोलतात.
बरोबर. गोडा मसाला बोलतात त्याला.
आणि ते जेवण कसं सगळ्यांनाच आवडतं.
हा, प्रत्येकाची स्टाईल आहे आणि जे आपण लहानपणापासून घरातली माणसं खात आले ते खात असतो आपण जास्त करून.
ना आपण काय स्टाईल आहे. हो का चालू आहे ना, आपण कसं आपल्या घरातल्या मंडळींना आवडतं तेच आवडीचा पदार्थच करणार ना.
बरोबर.
हळदी पावडर, असा आपला घरगुती मसाला.
हम्म
हे डाळ घालूया आता.
हम्म.
गॅस फास्ट करायचा आता आणि मस्तपैकी आपला सांबार रेडी होणार आहे.
हे पण घालून घेऊया.
आणि त्यावेळेस आता ऍड करूया आपण या भाज्या पाण्यासकट उकळलेल्या मस्तपैकी त्या घालूया.
सगळा फ्लेवर त्याच्यात. हा,
आणि आपला सांबार किती मस्तपैकी रेडी होतोय बघा अशा प्रकारे.
आपण मेन लास्टला घालायचे सांबार मसाला.
हा इकडे बघा सांबार मसाला पण ऍड करतोय, म्हणजे आणखीन त्याला एक चांगला फ्लेवर पण येतो.
हा, सगळ्यात लास्टला.
तर हा आपला अशा प्रकारे सांबार रेडी झालेला आहे.
अजून पदार्थ एक दोन घालायचे आहेत, म्हणजे चिंचेचं पाणी आणि लास्टला मीठ.
थोडासा हा हो मीठ.
हा
जर तुम्ही अशा प्रकारचे सांबार घरी तयार कराल तर तुम्हाला खूपच आवडेल आणि करून बघा जरूर. आणि जर खास करून ज्याने केलं नसेल तर सांबार किती जर केला तर संपतोच तो, कारण काय
हो. आणि सांबार थोडा कसा पातळच पाहिजे, जास्त घट्ट नको तो.
हा एकदम पण घट्ट नको. हा
हा, त्यामुळे ते खायला मजा नाही येत.
बघा किती मस्त झाला. तर हे चांगलं एकजीव होईल ना भाज्या वगैरे सगळं पाणी, तेव्हा आणखीन घट्टसर होईल ते, मस्त घट्ट होतं ते, कारण ते डाळ पण चांगली उकळते ना.
हा.
आता उकळा ठेवायची आपल्याला, चांगली उकळी काढायची आहे. आणि इकडे चिंचेचं पाणी तो पण वर्षा काढते. तुम्हाला किती आंबटपणा हवा त्यात त्या हिशोबाने ते ऍड करायचं असतं. एकदम सोपं आहे, South Indian dish आपली.
बघा.
चिंचेचं पाणी ऍड केलं. मी ह्यावेळेस वर्षाला म्हटलं की आंबटपणा थोडा कमी करूया, मुलं तसे खातात जास्त. तुमच्या अंदाजाने किती घालायचं तेवढं घालू शकता.
घालू शकतो.
किती सोपी आहे ना रेसिपी. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि आपल्या अशा रेसिपी तुम्हाला साध्या सोप्या व्हेज रेसिपी बघायच्या असतील तर तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा आणि कुठली रेसिपी बघायची ते पण सांगा. आता इकडे अंदाजाने मीठ घालून घेतोय. घाई करायला लागते, खेळून आला गार्डन मधून, त्यामुळे त्याला झोप येते लगेच. हा बधू, कशी झोप येते लगेच तुला, दमतो तू? या साईडला इकडे बनतोय डोसा आणि इकडे सांबर रेडी झालाय आणि मेदू वड्याची पण तयारी झाली आहे ऑलमोस्ट, चटणी पण झालंय, सगळं झालंय ऑलमोस्ट.
चटणी पण झाली.
आणि आज आमच्याकडे साऊथ इंडियन जेवण आहे, South Indian dish. मस्त प्लेटिंग होते आता. वा, एकदम परफेक्ट. गरम गरम प्रज्ञूसाठी चटणी आणि सांबार आणि डोसा प्रज्ञूला खूप आवडला आहे. मुलांना असं थोडंसं कमी तिखट, आंबटपण असा असलेला हे असे जेवण पण गरजेचं आहे. प्रांजू प्रज्ञू बसले जेवायला, प्रांजू पण जॉईन झाले आणि आता ह्या दोघांना भरवायची जिम्मेदारी माझ्याकडे आहे. आणि गरमागरम खायची मजा वेगळी आहे. प्रांजू आवडलं ना? कसं झालंय?
मस्त.
मस्त ना? लहानपणी काय आवडायचं प्रांजूला?
काय?
माश्या.
पदूला पदूला डोरेमॉन,
नाही,
स्पायडरमॅन.
छान डोसे तयार होत आहेत.
चालतो कसं तो? हो तिकडे ना गाडीमध्ये
पप्पा गरम गरम डोसे भरवत आहेत.
त्यांना मेदू हे आण, सांबार संपला.
सांबार ना. इकडे बघा मी बॅटर तयार केलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातले, 2 चमच मिरची घातले आणि कोथिंबीर घातले, थोडा कांदा घातला आहे. तर हे आपण छान मिक्स करून घेऊया आणि मेदूवडा तयार होईल आपला.
मेदू वडे पण रेडी होत आहेत.
छोटे छोटे केलेत मी,
साईज छोटी गेले, तुम्हाला रेडी करू शकतात.
मोठी साईज पण करू शकतो.
आता एका साईडला डोसे सगळे पटापट रेडी करून घेतोय, मेदूवडे सगळे रेडी करून घेतोय. मुलांनी टेस्ट केले, मुलांनी आता त्यांचं जेवण झालं सारखंच आहे. आम्ही नंतर आता अण्णा, आम्ही आणि वर्षा मी तिघे जण बसणार आणि आमचं रात्री तसं साधं साधं जेवण. खुसखुशीत आहेत एकदम, गरम गरम आहे ते बघा,
मेदू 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 ओ मेदू ओ मेदू ओ मेदू मला ओ मोदी मला मेदू मेदू मेदू
छानपैकी आतमध्ये मस्त झालेत. मेदू वडा कोण ये पदू, तू खा मेदू वडा. ये पदू,
या गरम है. मेदी मुली.
आपला इंडियन जुगाड आहे.
<laughs> हो.
हा
हातावरती पण करतात, असं हातावरती गोळा घ्यायचा आणि असं टाकायचा, पण तेवढं मला जमत नाही. ठीक आहे, म्हणजे
ही ट्रिक बरी आहे,
मी बरी आहे जरा, त्याच्यावरती काय व्यवस्थित होतं.
त्यातून निघतं पण लगेच,
असं मस्त थापायचं, पाणी लावायचं थोडं खाली आधी आणि मग असं सोडायचं.
कारण ते पीठ एकदम जास्त हे असतं ना, ओलसर असतं, त्यामुळे.
बॅटर चांगलं तयार केलं ना आपण का ते सुटतं चांगलं, चिकटत नाही.
आतमध्ये कांदा वगैरे घातला चांगला,
कांदा घातलाय, कोथिंबीर, मिरची सगळं घातलं, खायला पण चवदार आहे.
खायला पण चवदार मस्त. मेदू वडे असे पूर्ण तेलातून तळून बाहेर काढायला असा कलर यायला प्रॉपर थोडा खूप टाइम लागतोय.
वेळ जातो थोडासा कलर असं छान काढायला.
हा, आणि गॅस जास्त फास्ट पण नाही करू शकत, नाही तर मग वरती करपल्यासारखे होणार, आतमध्ये कच्चे राहणार.
नाही नाही,
म्हणून आम्ही मंद आचेवरती चांगले शिजवायचे, तळायचे चांगले, असा कलर येतो बघा, मस्त वाटतात मग एकदम. आणि खुसखुशीत झालेत, मुलांनी तर चांगले पहिले ऑलरेडी खाऊन झालेत.
आम्ही खाल्ले, दिला दिले घाय घायमध्ये, म्हटलं कसं नंतर झोपले तर ते खाणार नाही ना, त्याने खाल्ले.
पण आता खाल्ले त्याने, तुमचं झालं जेवण.
तर मंडळी, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही South Indian dish, खास करून नाश्त्यातला पदार्थ, आणि हा आपण रात्रीच्या वेळेस हलका फुलका खाण्यासाठी पण असं बनवू शकतो. तर आम्ही आमच्या घरी तोच बेत केला होता, खास करून मेदू वडा, इडली, डोसे, सांबर असा पूर्ण आणि चटणी पण केलेली. तर घरातल्या सगळ्यांना खूप छान आवडतं आम्हाला हा नाश्ता. आणि तुम्हाला असे काही व्हेज रेसिपी पण आम्ही नक्की दाखवू तुम्हाला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि आपली संपूर्ण जी s for satish family आहे, जी छान छान आपले असे घरगुती फॅमिली व्हिडिओज किंवा रेसिपीचे व्हिडिओज आवडीने बघतात, त्यांना thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.